नमस्कार. काल दिनांक 20 मे रोजी मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघासाठी जी निवडणूक प्रक्रिया शांततेनं पार पडली, मतदान शांततेनं पार पडलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी मुंबईकरांना आणि समस्त मुंबईच्या मतदारांना त्यांनी अतिशय शांततेनं मतदान केलं, स्वयंशिस्त बाळगली, याबद्दल नमन करतो, अभिवादन करतो. त्याचप्रमाणे मुंबई पोलीस दलाचे असंख्य अधिकारी, हजारो अंमलदार आणि त्यांना साथ देणारे महाराष्ट्र पोलीस दलाचे बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे आमचे SRPचे आणि होमगार्ड्सचे आणि केंद्रीय राखीव दलाचे आलेले अंमलदार आणि अधिकारी यांनी अतिशय उत्तम प्रकारे आपलं कर्तव्य निभावलं आणि म्हणूनच ही संपूर्ण प्रक्रिया आणि ही निवडणूक, हे मतदान.